तुमची पण खिचडी चिकट किंवा कडक होते का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. खूप छान अशी बनते, अगदी सगळे मोकळे साबुदाण्याचे दाणे होतात आणि खूप सॉफ्ट अशी होते. चला मग वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. त्यासाठी इथे मी एक दीड वाटी इथे साबुदाणे भिजत घेतलेले आहे आणि पहिली टीप म्हणजे साबुदाणे कन कधीही भिजत ठेवताना पसरट भांड्यामध्ये साबुदाणे भिजत ठेवायचे, म्हणजे जास्त असं खोलकट असतं त्याच्यामध्ये नाही ठेवायचे, अगदी म्हणजे थोडंसं वरती पाणी येईपर्यंत हे भिजत ठेवायचे आहे. एक बटाटा किंवा दोन बटाटे इथे बारीक चिरून घ्यायचे, थोडंसं कढीपत्ता आणि मिरची. सर्वात आधी आपल्याला हे रात्रभर भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये एक दोन तीन चमचे तेल गरम करायचे आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा जिरं घालायचं आहे, पाच सहा मिरच्या घालायच्या आहे आणि कढीपत्ता. जर तुम्ही जिरं आणि कढीपत्ता खात नसाल तर स्किप करू शकता. आता कसं महाशिवरात्री आहे तर उपवासासाठी अगदी योग्य अशी आणि मस्त अशी सॉफ्ट अशी ही साबुदाण्याची खिचडी आणि पूर्ण दिवसभर ही कशी सॉफ्ट राहणार त्यासाठी एक टीप आहे, तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की साबुदाण्याची खिचडी पूर्ण सॉफ्ट कशी राहते. हे सगळं एक एक किंवा दोन बटाटे चिरून घ्यायचे आहे साल काढून, ते देखील तेलामध्ये आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे, अगदी एक मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. त्यानंतर भिजलेले जे हे साबुदाणे आहेत ना ते घालायचे आहे. साबुदाणे भिजत घालताना एक लक्षात ठेवायचं आहे की ह्याच्यामध्ये पाणी जास्त नाही घालायचं, अगदी म्हणजे साबुदाणे जेवढे लेवल आहे त्याच्या अगदी थोडंसं पाणी वरती घालायचे आहे आणि शक्यतो पसरट भांड्यामध्येच घालायचे, जेणेकरून साबुदाणे सगळे व्यवस्थित भिजतात आणि कुठलेही चिकट किंवा कडक राहत नाही. तुम्ही बघितलंच आहे की किती सॉफ्ट असे हे भिजलेले होते. त्यानंतर साबुदाणे घालून व्यवस्थित हे फिरवून घ्यायचे आहे. एक मोठी वाटी मी ते म्हणजे एक भरली नव्हती, अर्ध्याला थोडी जास्त अशी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. अगोदर एक मिनटं मी हे साबुदाणे फिरवून घेतले, त्यानंतर आपल्याला हे कूट घालून घ्यायचे आहे. कूट घालून देखील व्यवस्थित हे फिरवून घ्यायचे आहे. कूट घालताना शाब जे आपण शेंगदाणे भाजतो ते अगदी म्हणजे असे खरपूस भाजून हे कूट घाल करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय चवीनुसार मीठ घालायचे आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचा जर साबु साबुदाणा चिकट किंवा कडक होत असेल ना तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. आणि जशी मी सांगितले हे बघा, तुम्ही बघू शकता सगळे दाणे साबुदाण्याचे म मस्त असे मोकळे असे होतात. आणि मेन टिप म्हणजे तुम्हाला कसं माहिती आहे का, हे सॉफ्ट राहण्यासाठी इथे मी थोडंसं चवी चवीसाठी साखर घातलेली आहे आणि आपल्याला एक चमचाभर इथे तूप घालायचं आहे. तूप घालून तूप आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. तूप घालून जर असं फिरवून घ्यायचं आहे. तूप घालून जर आपण ही साबुदाण्याची खिचडी बनवली ना तर मस्त अशी सॉफ्ट राहते, बिलकुलही कडक नाही राहते. तुम्ही दिवसभर जरी ठेवली ना तरी खूप अगदी सॉफ्ट अशी राहते. तर आजची तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी आणि पटकन अशी आपली ही साबुदाण्याची उपवासाची खिचडी झालेली आहे. उपवासाला काही लोक जिरं किंवा कढीपत्ता खात नाही, जर तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. आणि हे बघा किती मस्त अशी गरम गरम साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. अगदी सगळे दाणे साबुदाण्याचे मोकळे असे झालेले, कुठलाही एक चिकट असा नाही किंवा कडक नाही, खूप छान झालेली आहे. चला मग तुम्ही पण चॅनलला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.